नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गरुड झेप क्लासेस मुरुड. विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता सहावीच्या इंग्रजीच्या पुस्तकातील युनिट वनमधील वन पॉईंट सिक्स हा लेसन ग्रँडपा टेल स्टोरी आज मराठीमधून अभ्यासणार आहोत. यामध्ये आजोबांनी पूर्ण नातवांना कशा पद्धतीने एक गोष्ट सांगितलेली आहे आणि काय त्या गोष्टीमधून बोध घेता येतो हे आपल्याला या कवी या पाठामध्ये कळणार आहे. विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच ऐका. बघा विद्यार्थ्यांनो, अधिक उशीर न करता आपण ग्रँडपा टेल स्टोरी हा लेसन मराठीमधून अभ्यासणार आहोत. गोष्टीचं नाव आहे tit for tat, म्हणजेच जशास तसे. विद्यार्थ्यांनो, या तुम्हाला स्टोरीच्या टायटलवरूनच लक्षात येतं आहे की या स्टोरीमध्ये नेमकं काय असेल. आपल्याला काही चित्र पण दाखवलेले आहेत. बघा, त्या चित्रामध्ये उंट, कोल्हा, परत नदी, उंटाच्या पाठीवर कोल्हा, असे बरेच चार पाच चित्र इथं दिसत आहेत. आपल्याला लक्षात यायला पाहिजे की tit for tat म्हणजे जशास तसे ही हा जो पाठ आहे यामधून आपल्याला नक्कीच काहीतरी चांगला बोध मिळणार आहे. बघूयात विद्यार्थ्यांनो, या स्टोरीमध्ये काय सांगितलेलं आहे. Once upon a time a camel and a jackal lived by a river near the water's edges. काय सांगितलेलं आहे? एकेकाळी एका एका वेळी कॅमल म्हणजेच उंट आणि जॅकल म्हणजेच कोल्हा हे दोघं काय करत होते? नदीच्या काठी राहत होते. नियर the water age, नदीच्या काठावर राहत होते आणि जवळच and on the other side of the river there was a village with fields and farmers. म्हणजे जवळच त्या नदीच्या काठाच्या पलीकडून दुसऱ्या बाजूला गाव आणि काही शेतंसुद्धा होती. The jackal was a very clever. आपल्याला माहितीच आहे की प्रत्येक स्टोरीमध्ये का कोल्हा कसा आहे? धूर्त आहे. तर इथं सुद्धा व्हेरी क्लेवर म्हणजे त्याचा धूर्तपणाविषयी हा शब्द वापरलेला आहे. तो खूप हुशार होता. हुशार कुठल्या पद्धतीने होता बघा. He tried to play a trick on his a friend the camel who was happily a munching away his food. काय करायचा की कॅमल जो आहे तो आपला जेवण जे आहे तो आनंदाने जीवन जगत होता, जेवण वगैरे करत होता, सगळं व्यवस्थित होतं. The jackal began to tempt him to go for a sugar cane treat in a farmer field. तो काय म्हणतो की आपण काय करूयात, संध्याकाळचं जेवण जे आहे, तो जॅकल काय म्हणतो की आपण जेवायला शुगर कॅनच्या शेतामध्ये जाऊयात, म्हणजे ऊसाच्या शेतामध्ये जाऊयात. At first the camel hesitated but in the end he agreed to go with the jackal to raid the sugar cane field. अगोदर उंट त्याच्या कुठल्याही गोष्टीसाठी तयार होत नव्हता, पण त्याने खूप सगळ्या विनवण्या केल्याच्या नंतर उंट काय झाला, त्याच्यासोबत जाण्यासाठी तयार झालेला आहे. The jackal sat on the camel's back and the two friends crossed the river. आता जॅकलनं काय केलेलं आहे, कॅमलच्या पाठीवर बसून ती उ नदी जी आहे ती पार केलेली आहे आणि नदीच्या पलीकडे ते गेलेले आहेत. They ate their fill in the sugarcane field. Suddenly the jackal began to howl. "Shh," said the camel, "you will wake the farmer." But the jackal went on howl howling. म्हणजे बघा किती धूर्त आहे तो. त्याने काय केलंय, आपलं खायचं संपल्याच्या नंतर ओरडायला सुरुवात केलेली आहे. आता उंट म्हणतोय की अरे तू असं नको करू, शांत बस, तुझ्या अशा या ओरडण्याने शेतकरी जागा होईल. पण धूर्त कोल्ह्याने हे ऐकलं नाही, त्यानं आपलं काम चालूच ठेवलं ओरडण्याचं. Sure enough, the farmer and his helpers come running to the field. आणि त्याच्या आवाजाने शेतकरी जागे झाले आणि जवळ म्हणजे धावत पळत आले. त्याच्या मदतनीसांना घेऊन शेतकरी तिथं धावत पळत आला. The naughty jackal slipped away, but the poor camel couldn't not do say do so. बघा, दुष्ट कोल्हा काय झाला, तिथून निसटला, पण मोठा कॅमल असल्यामुळं त्याला तिथून पटकन निसटता आलं नाही. The farmer beat him up and drove him away. आणि त्या शेतकऱ्याने काय केलं, त्या उंटाला मारहाण केली. The jackal was waiting for the camel at the river side. बघा आता किती दुष्ट आहे तो, एवढं सगळं करून परत जॅकल काय करतो, त्या नदीच्या काठी आता पलीकडे जाण्यासाठी उंटाची वाट बघत बसलेला असतो. He said, "Sorry brother, but I am in the habit of singing after a good dinner." आणि तो काय म्हणतो, माफ कर माझ्या भावा, पण मी तुला सांगू का, माझी सवय आहे चांगलं जेवण जेवल्याच्या नंतर मोठ्याने गाणं म्हणण्याची. I hope you didn't mind it much. आणि मी आशा करतो की तू मला समजून घेशील किंवा तुला याबद्दल काही हरकत नसेल. The camel didn't say anything. आणि बघा, कॅमल या वेळेवर काहीच बोललेला नाही. He let the jackal sit on the back and entered the river. त्याने काय केलं, कोल्ह्याला आपल्या पाठीवर बसवलं आणि तो नदीच्या मधोमध गेलेला आहे. Near the middle of the river, एकदम मधोमध गेल्यावर, the water was a very deep. जिथं पाणी खोलवर होतं. There the there the camel began to take a dip in the river. आणि त्याने पाण्यामध्ये डुबकी घ्यायला चालू केलं, डुबकी घेतली. The jackal was a frightened frightened. तो काय करतो, घाबरायला लागतो. What you what are you doing? काय करतोयस तू हे? You silly fellow, मूर्ख झालास का तू? Are you trying are you trying to drown me? तू काय मला बुडवतोस का? No brother, said the camel. आता कॅमल काय म्हणतो, नाही भावा. It's just that I am in the habit of taking A dip in the river after a good meal. तो काय म्हणतो, नाही रे भावा, माझी पण एक सवय आहे की चांगल्या जेवणाच्या नंतर मी पाण्यामध्ये डुबकी घेतो. I hope you don't mind. आशा करतो तुला काही हरकत नसेल. The naughty jackal learned his lesson. He never troubled the camel again. आणि दुष्ट कोल्ह्याने धडा घेतला की इथून पुढे तो कधीही कॅमलला त्रास देणार नाही. म्हणजे जशा पद्धतीने कॅमलला त्रास दिला होता अगदी तशाच पद्धतीने कॅमलने सुद्धा उंटाची खोड मोडलेली आहे. म्हणजेच लेसन जे आहे tit for tat ते अगदी हुबेहूब इथं सूट होत आहे. चला तर विद्यार्थ्यांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा हा लेसन हे कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.